buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि विद्युत पर्यवेक्षकाला लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईनं कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. जळगाव जामोद शहरातील पथदिव्यांच्या देखभाल दुरुस्तीच्या कामाचं बिल अदा करण्याचा मोबदला म्हणून संबंधित ठेकेदाराकडून मुख्याधिकारी आणि विद्युत पर्यवेक्षक या दोघांनीही लाचेची मागणी केली होती. लाच देण्याची मानसिकता नसल्यामुळे यासंबंधी ठेकेदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सापळा रचून जळगाव जामोदचे मुख्याधिकारी आकाश डोईफोडे आणि नगर परिषदेचे विद्युत पर्यवेक्षक दीपक शेळके या दोघांना बारा हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. लाचखोर मुख्याधिकारी आणि विद्युत पर्यवेक्षक हे दोन्ही तरुण असून आकाश डोईफोडे हा अहमदनगर जिल्ह्यातील तर दीपक शेळके हे मोताळा तालुक्यातील उबाळखेडचे रहिवासी आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईनं कार्यालयात एकच खळबळ उडाली.
आज जळगाव जामोद नगरपालिका येथे आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली होती. तक्रारदार यांनी पथदिवांच्या देखभाल दुरुस्तीचं काम नगरपालिकेकडून घेतलं होतं. त्या सदर कामाच्या जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या ती ह्या तीन महिन्याचं बिल आणि इतर किरकोळ बिल अशा एकूण ऐंशी ते ब्याऐंशी हजार रुपये बिलाचे अदा केले म्हणून बारा हजार रुपयाची मागणी दीपक शेळके, विद्युत पर्यवेक्षक, वर्ग तीन, नगर परिषद जळगाव जामोद यांनी त्यांच्याकडे केली होती. आम्ही त्याप्रमाणे पडताळणी केली. लाचेची रक्कम ही मुख्याधिकारी श्री आकाश डोईफोडे यांनी आलोसे क्रमांक दोन दीपक शेळके यांच्याकडे देण्यास संमती दर्शवून देण्यास सांगितली तक्रारदार यांना. त्याप्रमाणे आज सापळा कारवाई आयोजित केली असता बारा हजार रुपये लाच स्वीकारताना दीपक शेळके यांना रंगेहात पकडण्यात आलेले आहे. तसेच मुख्याधिकारी आकाश डोईफोडे यांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दोघांवर आता पुढील कारवाई चालू असून जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे दोघांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.